आणि लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्याचा अर्ज भरण्याचा आजचा अखेरचा दिवस होता. नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा गोंदिया या विदर्भातल्या पाच लोकसभा मतदारसंघांसाठी एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. या पाच लोकसभा मतदारसंघांसाठी अर्ज दाखल झालेत. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांनी आपला अर्ज दाखल केला आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या विकास ठाकरे यांनी आपला उमेदवारी अर्ज काल दाखल केलाय. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामधून काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर यांनी अर्ज दाखल केलाय. त्यांची लढत होणार आहे भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांच्याशी. मुनगंटीवार यांनीही काल आपला अर्ज दाखल केला. भंडारा गोंदिया मतदारसंघामधून भाजपकडून विद्यमान खासदार सुनील मेंढे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर काँग्रेसकडून प्रशांत पडोळे यांनी या मतदारसंघात उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलाय. भंडारा गोंदियामध्ये वंचितचे संजय केवट सुद्धा आता रिंगणामध्ये उतरलेत. गडचिरोलीमधून वंचितचे राजेश बेले यांनी आज अर्ज दाखल केला. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांनी आपला अर्ज आज दाखल केला. तर भाजपचे उमेदवार आणि विद्यमान खासदार अशोक नेते यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. रामटेक मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.